नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. धावत्या बाईकवर रील बनवताना आयुष्य थांबले. एकाचा जागीच मृत्यू, दुसऱ्याचे पाय निकामी. मयत व जखमी दोघेही जालना जिल्ह्यातील गणेशपूरचे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रीलच्या नादात कार दरीत कोसळून युवती मयत झाल्याची घटना ताजी असतानाच बीडमध्येही रीलच्या नादात एकाचा जीव गेलाय. दरम्यान जालन्याहून तुळजापूरला निघालेल्या दोन मित्रांनी धावत्या दुचाकीवर रील बनवली. यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी कठड्याला धडकून अपघात झालाय. यात मागे बसलेला एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी असून त्याच्या दोन्ही पायांचा चुराडा झालाय. ही घटना शुक्रवारी दुपारच्या वेळी बीड बायपासवर घडली आहे. हे दोन्ही मित्र जालना येथील रहिवासी आहेत. अनिरुद्ध कळकुंबे वय 25 असे मयताचे नाव आहे, तर दुसरे मधु शेळके वय 30, दोघे गणेशपूर जालना हा जखमी आहे. दोघेही शुक्रवारी सकाळी दुचाकीवरून MH 21 1154 Beed मार्गे तुळजापूरला जात होते. मधु हा दुचाकी चालवत होता तर अनिरुद्ध मागे बसलेला होता. बीड बायपासवर झालेल्या दुचाकीवर असतानाच अनिरुद्ध याने आपल्या मोबाईल मध्ये रील बनवण्यासाठी व्हिडिओ तयार करू लागला. यावेळी दुचाकी चालक असलेला मधु हा विचलित झाला असून बाजूच्या कठड्यावर जाऊन दुचाकी आदळली. यामध्ये डोक्याला व छातीला मार लागल्याने अनिरुद्धचा जागीच मृत्यू झाला, तर कठडा व दुसऱ्यापर्यंत फरफटत गेल्याने मधूच्या दोन्ही पायांचा चुराडा झालाय. हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या दोघांनाही जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. जखमीला छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले होते. या प्रकरणी शनिवारी दुपारपर्यंत बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.